जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा श्री क्षेत्र माऊली माहेर, सिमुरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे होणार सोहळा. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम, महाराष्ट्र यांचा समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळ्याचे आयोजन दिनांक 15 व 16 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र माऊली माहेर उपपीठ, सिमुरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे आयोजित करण्यात आले आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. 15 जून 2024 रोजी उपासक दीक्षा व 16 जून 2024 रोजी साधक दीक्षा होणार आहे. या सोहळ्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान उपपीठ मराठवाडा वतीने करण्यात आले आहे. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.